नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK in Marathi च्या आजच्या व्हिडिओमध्ये देखील बघा पोलीस भरतीमध्ये नेहमी विचारले जाणारे पंचवीस अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसंच आपला Telegram Channel अजूनपर्यंत जॉईन केला नसाल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सगळ्यात पहिलं तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की रोजगार हमी योजना टिंबटिंब या राज्याने राबवली. चार ऑप्शन आहेत बघा. रोजगार हमी योजना ही कोणत्या राज्याने सर्वात प्रथम राबवली होती? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने सर्वात प्रथम राबवली होती. ऑप्शन डी इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन की भारतीय पंचवार्षिक योजनांची सुरुवात टिंबटिंब या वर्षी झाली. चार ऑप्शन आहेत. भारतीय पंचवार्षिक योजनेची सुरुवात झाली होती ऑप्शन डी एकोणीसशे एक्कावन्नला. ऑप्शन डी इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे तिसरा की गांधी सागर योजना कोणत्या राज्यात आहे? चार ऑप्शन आहेत. गांधी सागर योजना म्हटलं की ऑप्शन डी हा मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, ऑप्शन डी गांधी सागर योजना म्हटलं की मध्य प्रदेश या राज्यात कार्यरत आहे. चौथा प्रश्न आहे की लोकसभेची लोकसभेची सगळ्यात दीर्घकाळ सभापती राहिलेली व्यक्ती कोण आहे? सर्वात दीर्घकाळ, सर्वात जास्त वेळ नऊ वर्ष तीनशे एकोणतीस दिवस सभापती राहिलेले व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे बलराम जाखर. लक्षात ठेवा, महत्वाचा प्रश्न आहे, स्टार करून ठेवतो, बलराम जाखर. पाचवा प्रश्न बघा, वीर दासगाव हे कोकण रेल्वेचे स्टेशन महाराष्ट्रातील टिंबटिंब या राज्यात आहे. वीर दासगाव, वीर दासगाव म्हटलं की हे रायगड जिल्ह्यामध्ये येते. रायगड जिल्ह्यातील तुम्हाला महाड महाड हे शहर माहिती असेल तर महाड शहरापासून जवळच आहे वीर दासगाव. बघा, प्रश्न क्रमांक सहा काय दिलाय की विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? चार ऑप्शन आहेत. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला होता तो म्हणजे लॉर्ड डलहौजी. I am P question आहे हा देखील, लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे, खूप वेळा विचारला जातो. ऑप्शन ए इथे उत्तर होईल लॉर्ड डलहौजी. सातवा प्रश्न आहे की साल्हेर मुल्हेर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहे? महत्वाचा प्रश्न बघा, साल्हेर मुल्हेर म्हटलं की ऑप्शन सी, ऑप्शन सी नाशिक जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक आठ दिलाय की भारतातील नीलक्रांती ही कोणत्या उत्पादन वाढीशी संदर्भात आहे? नीलक्रांती म्हटलं की ही मत्स्योत्पादन, लक्षात ठेवा. नीलक्रांती म्हटलं की लक्षात ठेवा, I am P प्रश्न हा देखील स्टार मार्क करतो, खूप वेळा विचारलं जातं. नीलक्रांती म्हटलं की मत्स्योत्पादन. प्रश्न क्रमांक नऊ दिलाय की सातपुडा पर्वतातील प्रमुख नदी कोणती? चार ऑप्शन आहेत बघा. सातपुडा पर्वतातील प्रमुख नदी म्हटलं की तापी नदी, हा लक्षात ठेवा, ऑप्शन बी इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा दिलाय की महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धतीचा कधीपासून सुरू झाली? पंचायत राज पद्धती कधीपासून सुरू झाली होती? तर बघा, पंचायत राज पद्धती ही एक मे एकोणीसशे बासष्ट, हा देखील I am P question आहे, स्टार मार्क करून ठेवतो. पंचायत राज पद्धती म्हटलं की एक मे एकोणीसशे बासष्ट.
अकरावा प्रश्न दिलाय की जूल हे कशाचे एकक आहे? चार ऑप्शन आहे. जूल हे कशाचे एकक आहे? तर ऊर्जेचे एकक आहे. लक्षात ठेवा, ऑप्शन डी इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा दिलाय की नगरपालिकेच्या मतदारसंघाला काय म्हणतात? चार ऑप्शन आहेत. नगरपालिकेच्या मतदारसंघाला म्हटलं जातं वॉर्ड. ऑप्शन सी इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे की ॲमेझॉन नदी कोणत्या देशात वाहते? चार ऑप्शन आहेत. ॲमेझॉन नदी ही ऑप्शन बी ब्राझील देशामध्ये वाहते. हा जगातील दुसरी सर्वात लांब नदी आहे, नाईल नदीनंतर जगातील दुसरी सर्वात लांब नदी जी की ब्राझील या देशात वाहते. प्रश्न क्रमांक चौदा आहे की संत जनाबाई यांचे जन्मस्थान कोणते? बघा, चार ऑप्शन आहेत. संत जनाबाई म्हटलं की परभणी जिल्ह्यातील गंगाखेडा, लक्षात ठेवा, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक पंधरा दिला आहे की महाराष्ट्र राज्यात कुठे नवीन I I am सुरू करण्यास केंद्राने परवानगी दिलेली आहे? I I am म्हणजे काय? तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट. ठीक आहे, तर ही ऑप्शन बी या मुंबईला आता I I am लवकरच होणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा दिला आहे की कबड्डी कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? चार ऑप्शन आहेत. कबड्डी आपल्या भारत देशाचा नाही, भारत देशाचा राष्ट्रीय खेळ आहे हॉकी. तर कबड्डी आहे बांगलादेश, ऑप्शन सी, बांगलादेशचा हा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे की मारुती चित्तमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? बघा, नुकताच काहीच महिन्यांपूर्वी त्यांचा मृत्यू झालेला आहे. मारुती चित्तमपल्ली हे निसर्ग अभ्यासक होते. ऑप्शन बी विचारला जाऊ शकतो प्रश्न हा. मारुती चित्तमपल्ली म्हटलं की निसर्ग अभ्यासक. प्रश्न क्रमांक अठरा दिलाय की कोणत्या व्हिटॅमिनला हार्मोन देखील म्हणतात? चार ऑप्शन आहेत. कोणत्या व्हिटॅमिनला? तर ऑप्शन सी व्हिटॅमिन डी ला हार्मोन देखील म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे की जागतिक वन्यजीव दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे? मार्चमध्ये साजरा करण्यात येतो जागतिक वन्यजीव दिवस. तर ऑप्शन बी तीन मार्चला जागतिक वन्यजीव दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक वीस आहे की सुचेता दलाल या पत्रकार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? चार ऑप्शन आहेत. सुचेता दलाल म्हटलं की अर्थशास्त्र, लक्षात ठेवा, ऑप्शन ए इथे उत्तर होईल. सुचेता दलाल लिहून घ्या. सुचेता दलाल म्हटलं की अर्थशास्त्र लिहून घ्यायचं. तुम्हाला कंटाळा येत असेल तर मला या नंबरवर eight one zero four triple eight nine four one यावर मला मेसेज करा व्हॉट्सअपवर. मी तुम्हाला जेवढेही पोलीस भरती संबंधित जेवढेही इम्पॉर्टंट प्रश्नाच्या पी डी एफ्स आहेत त्या तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर देईन. त्यांची किंमत फक्त बघा नव्याण्णव रुपयेच असेल. नव्याण्णव रुपये बघा, बाहेर तुम्ही पिझ्झा वडापाव खायला जाता तेव्हा आरामात शंभर दोनशे रुपये उडवून येतात. तर याच्यामध्ये जवळजवळ तुम्हाला मी तीस पी डी एफ देईन. त्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असे सगळ्या प्रश्नांची स पोलीस भरतीमध्ये विचारले गेलेल्या सर्व जी के प्रश्नांचा समावेश असेल. तर तुम्हाला ती पी डी एफ पाहिजे असेल तर लगेच मला व्हॉट्सअपवर मेसेज करा.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे की भारताच्या राष्ट्रपतीला पदावरून दूर करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? बघा चार ऑप्शन आहेत, तर त्या प्रक्रियेला म्हटलं जातं महाभियोग. लक्षात ठेवा, हा एक प्रश्न विचारला जातो नेहमी, महाभियोग असं म्हणतात. प्रश्न क्रमांक बावीस आहे, लोकसभेकडून मंजूर झालेले अर्थविधेयक राज्यसभा किती दिवस लांबवू शकते? सांगा भाऊ, किती दिवस लांबवू शकते? तर बघा भारीत भारी जास्तीत जास्त चौदा दिवस लांबवू शकते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, खालीलपैकी कोणते खत रोपांना समतोल आहार पुरविते? अमोनियम सल्फेट, नायट्रेट, युरिया की कंपोस्ट? ऑप्शन डी कंपोस्ट खत हे रोपांना समतोल आहार पुरविते. प्रश्न क्रमांक चोवीस आहे की कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन कुठे आहे? बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन आहे चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा या ठिकाणी. हा लक्षात ठेवा, हा देखील नेहमी विचारला जातो प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, पंचवीसवा शेवटचा प्रश्न, सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्याशी संबंधित आहे? सलवा जुडूम म्हटलं की ऑप्शन बी छत्तीसगड या राज्याशी संबंधित आहे. ऑप्शन बी इथे उत्तर येईल. तर बघा पोलीस भरती संबंधी पंचवीस अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघितले. या पंचवीस पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरं माहिती होती ती मला खाली कमेंट करून सांगा. बघा ही सलवा जुडूम म्हटलं की नक्षलवादी हिंसेविरुद्ध विरोधात सरकारने सुरू केलेली ही चळवळ आहे, लक्षात ठेवा. तसंच बघा क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट करून सांगायचं आहे. काय प्रश्न आहे बघा, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला असतात? चार ऑप्शन आहेत. उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. तसंच बघा अशाच व्हिडिओज तुम्हाला रेग्युलर बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लगेच आपल्या व्हिडिओज भेटून जातील. आपला Telegram Channel Mahabharti updates join केला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो देखील जॉईन करून घ्या. आणि आपला व्हॉट्सअप चॅनल देखील जॉईन केला नसाल तर तो देखील जॉईन करा. तसंच बघा तुम्हाला मी एक महत्त्वाचा नंबर दिलाय माझा, eight one zero four triple eight nine four one हा माझा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही मला मेसेज केलात तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची पी डी एफ भेटून जाईल. तर चला मग अशाच एक भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.